पोलीस ठाण्यासमोरीलच मोबाईल शॉपी चोरट्यांनी फोडली, मोबाईलसह हजारोंचा ऐवज लंपास. दापोली तालुक्यात आजपर्यंत अनेक चोरीच्या घटना घडल्या आहेत, पण आता तर चोरट्यांनी हद्दच केली आहे. निर्ढावलेल्या या चोरांनी दापोली पोलीस ठाण्यासमोरीलच मोबाईल शॉपी फोडली व आतील किमती ऐवज लंपास केला. बुधवारी दुपारनंतर दुकान मालक हा मोबाईलचं दुकान बंद करून घरी गेला होता. त्यानंतर गुरुवारी सकाळी तो जेव्हा दुकान उघडायला आला तेव्हा चोरी झाल्याचे निदर्शनास आले. दीपांकर बुटाला, राहणार वाकवली, यांचं हे मोबाईलचं दुकान आहे. दापोली पोलीस ठाण्याच्या अगदी गेट समोरच मोबाईलचं हे दुकान आहे. अज्ञात चोरट्यांनी दुकानातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसह तीन मोबाईल फोन तसंच अडतीस हजार रुपये चोरले असल्याचं दुकान मालकाने सांगितले. दापोली तालुक्यातील अनेक गावांमधून तसंच शहरातून सुनसान ठिकाणी असलेल्या बंद दुकान किंवा घरांमध्ये अनेक चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. परंतु आता या निर्ढावलेल्या चोरांना पोलिसांचं देखील भय राहिलेलं नाही. विशेष म्हणजे चोरांना पोलिसांची दहशत राहिली नाही. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.